टिंबटिंबत बडबडला आणि एक आपण अरे मला घाबरा मला घाबरा, घाबरत नाही कोण, अशा हे दाखवण्याकरता कोल्हे कुई जी त्यांची जी सुरू आहे आणि त्यांनी पक्षाकडे जी परवानगी मागितलेली आहे आणि त्याकरता त्यांच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षांना आम्ही पत्र लिहिलेलं आहे की तुम्ही द्या एकदा त्यांना परवानगी, आमचं नामोनिशान मिटवण्याची जे भाषा करतायत त्यांना तुम्ही एकदा परवानगी द्या, आमचं नामोनिशान मिटवण्याकरता मैदानात त्यांना येऊ द्या, आम्ही सुद्धा मैदानात उतरू. अरे ज्या शिवसेनेने जी लोकशाही आघाडीचं महाराष्ट्रामध्ये सरकार आहे ते सरकार भारतीय जनता पार्टीतील अगदी नेते असू द्या, मोठे मोठे नेते यांना जेलमध्ये टाकण्याची भाषा करत होते. काँग्रेसच्या वळचणीला जाऊन ते सरकार बसलं होतं, त्यातून बाहेर पडण्याकरता, त्यातून हिंदुत्वाचं सरकार आणण्याकरता एकनाथ शिंदे साहेबांनी भूमिका घेतली, त्यांनी पाऊल उचललं. माझं काय होईल, माझ्यासोबतच्या आमदारांचं काय होईल याचा विचार न करता पाऊल उचललं आणि त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये सरकार आलं. त्यांच्या संदर्भात जर अशा पद्धतीची वक्तव्य जर गणेश नाईक करत असतील तर शिवसैनिक म्हणून आम्हाला ते सहन होणार नाही. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण गणेश नाईकांनी त्यांच्याकडे परवानगी मागितली होती, त्यांना त्यांनी परवानगी द्यावी अशा पद्धतीची भूमिका शिवसैनिक म्हणून आम्ही घेतलेली आहे. अहो नरेंद्र मोदीजी, त्याचबरोबर अमित शहा, देवेंद्रजी फडणवीस यांच्या बाबतीत सातत्याने संजय राऊत सकाळी उठून अश्लाघ्य भाषेत टीका करत असतात, तेव्हा संजय राऊत जेव्हा टीका करत असतात तेव्हा गणेश नाईक तोंड बंद करून का गप्प बसलेले असतात? का त्यांच्या तोंडात लाडू भरलेला असतो? त्यावेळी आपल्या पक्षातील नेत्यांची बाजू का घेत नाहीत? केवळ एकनाथ शिंदे या व्यक्तीवरचा राग, पोटदुखी आणि यातून अशा पद्धतीचे वक्तव्य करत असतील तर शिवसैनिक म्हणून आम्हाला ते सहन होणार नाही. हे बघा, गणेश नाईक ज्या पद्धतीने वक्तव्य करतायत ते चुकीचं आहे. आम्ही आमचे पक्षप्रमुख त्यांच्याकडे आमची भूमिका मांडू, परंतु चुकीच्या पद्धतीने जे चाललेलं आहे त्याचं उत्तर आम्ही देणार. आमची भूमिका काय असेल ते आम्ही पक्षप्रमुखांकडे मांडू, पण चुकीच्या पद्धतीने नामोनिशान मिटवण्याची जी काही भाषा आहे त्या भाषेला अरेला कारेचं उत्तर दिलं जाणार. सहर शेख यांच्या संदर्भात किरीट सोमय्या भारतीय जनता पार्टीचे नेते नवी मुंबईत येऊन गुन्हा दाखल करतात, त्यांची भूमिका चुकीची आहे म्हणून. अमित साटम त्यांच्या मुंबई प्रदेश अध्यक्ष सहर शेख यांच्यावर टीका करतात, त्यांच्या भूमिकेचा विरोध करतात, म्हणून हेच गणेश नाईक सहर शेख यांच्या भाषेचा सन्मान राखतात, चुकीचं बोललं नाही अशा पद्धतीने ते वक्तव्य करतात. नक्की ते कुठल्या पक्षात आहेत ते त्यांच्या पक्षाने विचार करावा. हा विषय गणेश नाईकांचा आहे, त्यामुळे हा विषय दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही त्या विषयावर मला विचारा. आव्हाडांनी जे पेरलं ते त्या ठिकाणी उगवत आहे. आव्हाडांची जी पिलावळ आहे 30 तारखेच्या आदल्या रात्रीपर्यंत त्यांच्या सभेत होती, नंतर ती MIM मध्ये गेलेली आहे. त्यामुळे त्याचं उत्तर आव्हाडांनाच द्यायचं, आम्हाला उत्तर द्यायची गरज वाटत नाही. पक्षप्रमुख निर्णय घेणार आहेत, परंतु एकीकडे भाजपचे कॅबिनेट मंत्री आमचं नामोनिशान मिटवण्याची जर भाषा करत असतील तर आमची भूमिका नक्की काय असायला पाहिजे, आम्ही मुख्य नेत्यांशी याविषयी चर्चा करू.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे, प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र न्यूज.